हार्वर्डचे माजी विद्यार्थी अलिया मॉन्टेरो खर खरगे आणि व्यंकटेश खरगे यांनी स्थापन केलेली आहे. त्यांना त्यांच्या नवीन त्यांच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे मराठवाडा वि विभागातील सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी फाउंडेशनच्या प्रयत्नांचा विस्तार करण्यासाठी आजचा हा करार एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड ठर ठरणार आहे, असे मत विकास मीना यांनी व्यक्त केले. या भागीदारीबद्दल बोलताना असूदे फाउंडेशनचे सह संस्थापक व्यंकटेश खरगे म्हणाले, ग्रामीण भागात असलेल्या पंचावन्न जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना साध्य करण्यासाठी आवश्यक असलेले मार्गदर्शन आणि संस संसाधने मिळ मिळतील याची खात्री करण्यासाठी हा सामंजस्य करार जिल्हा परिषदेसोबतच्या सामाज सामायिक वचनबद्धतेचे प्रतिनिधित्व करतो. त्यांच्या आशा आकांक्षा शाळे शाळा ते कॉलेज ते करिअर अशा पद्धतीने वळण घे घेतले जाईल. तर या उपक्रमाचा छत्रपती संभाजीनगर येथील विद्यार्थ्यांच्या भविष्यावर सकारात्मक परिणाम होणार असून नॉर्थ स्टार प्रोग्राम राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या शिफारशीनुसार शाळांमध्ये करिअर शिक्षणाचा परिचय करून देणे, असे मत व्यक्त करत शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांनी या कार्यक्रमाचे स्वागत केले. यावेळी उपशिक्षणाधिकारी नीता शिशीमाळ, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सोज्वळ जैन यांची मुख्य उपस्थिती होती.